नमस्कार मंडळी, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते my own वर्ल्डमध्ये. I hope तुमचा दिवस चांगला जात असेल आणि तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं असेल, आणि नसेल काही चांगलं तर माझी सदिच्छा आहे की सर्व चांगलं व्हावं. तर आज आहे संडे. संडे म्हणले की आमचा असतो सुट्टीचा दिवस आणि आमची असते मज्जा, म्हणजे फिरतो आम्ही इकडे तिकडे. तर आज मी जाणार आहे Chennai तल्या सर्व मला नामांकित मॉलपैकी एका मॉलला, ज्याचं नाव आहे स्पेन्सर मॉल. तर चला माझ्यासोबत आहे, फिरूयात स्पेन्सर मॉल. कुठे जायचं? कुठे जायचं? V R mall. आम्हाला फक्त व्ही आर मॉल माहिती आहे, स्पेन्सर मॉल माहीत नाही, म्हणून आम्ही कधी पण कुठे जायचं म्हटले काय म्हणतो? V R mall. हो विराज. तर आपण आलेलो आहोत स्पेन्सर प्लाझा. ते जे तमिळमध्ये नाव दिसतंय ते ते आहे नाव स्पेन्सर प्लाझा. तर चला आज जाऊयात. आणि हे आहे झुडिओ. तर चला आतमध्ये जाऊन बघूयात काय आहे कसं आहे. तर इथे आहेत टॉप्स, चारशे रुपयाच्या मानाने छान कपडे भेटतात, स्वस्त भेटतात. आणि हे आहे मी स्टायलिश वेअर आहे इथे, वेगवेगळ्या टाईपमध्ये जॅकेट्स, टॉप्स, पॅन्ट्स, ट्राउझर्स आणि या टाईपमध्ये ब्लेजर पण आहेत. तर इथे होते वेगवेगळ्या कलरमध्ये स्वीट शर्ट्स अवेलेबल, ते चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. आणि हे होते वन पीस. आणि इथे चारशे रुपयामध्ये होते शूज, व्हाईट कलरचे, क्रीम कलरचे. तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही घेऊ शकत होता. परत इथे तीनशे रुपयामध्ये होते चप्पल्स, सँडल्स, ज्या की एवढ्या सुंदर लुक देत होत्या आणि एवढा कमी भावात परवडणाऱ्या, म्हणजे बस काय सांगावं. आणि हे होते कॉर्ड सेट, त्यामध्ये कलर होते एक ब्लॅक आणि एक होता क्रीम कलर. हाही छान लुक छान दिसत होता त्यांचा. परत हे होते क्रॉप टॉप्स काही, त्यातलं हे रेडवालं पिंकवालं क्रॉप टॉप मला खूप जास्त आवडलेलं होतं, पण त्याचं प्राईस थोडं हाय वाटलं मला कपड्याच्या मानाने, त्यामुळे मी ते बघून तसंच ठेवून दिलं. जर नेक्स्ट टाईमपर्यंत राहिलं तर आपण घेऊन टाकूया त्या विचाराने मी हे ते ठेवून दिलं. आणि इथे आहेत वेट वाईप्स झुडिओच्या, ज्या आपण मेकअप केल्यानंतर यूज करतो वाईप्स, त्या वाईप्स इथे ठेवलेल्या होत्या त्यांनी. झुडिओ वेट वाईप्स लेमनच्या होत्या काही, त्या अगोदरच्या कुठल्या होत्या तेवढं काही लक्ष दिलं नाही मी. आणि हा हे होते सॉक्स, सॉक्समध्ये कलर अवेलेबल होते. आणि ही जोडी होती मे बी पन्नास रुपयाची एक जोडी. मी आता जस्ट सॉक्स घेतले होते त्यामुळे मी काही तेवढं लक्ष दिलं नाही आणि घेतले नाहीत सॉक्स मी. परत हे होते हेअर बँड, ऐंशी रुपयामध्ये किती बँड होते माहिती नाही, पण हेअर बँड थोडे महाग वाटले म्हणून ठेवून दिलेत. परत मेन वुमन फेस वॉश हे अवेलेबल होते.
त्यानंतर हेअर बेल्टही होते खूप छान असे मोत्यांचे आणि परत गोल्डन सिल गोल्डन कलरचे आणि मोत्यांचे दोन्ही कलर त्यांनी ठेवलेले होते हेअर बेल्टचे. त्याचसोबत क्लचर वगैरे, स्नीकर वाईप्स, खूप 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 सामान ठेवलेलं होतं त्यांनी. आणि इथे तर होतं दोनशे रुपयाला टी शर्ट, पण हे टी शर्ट मी घेतलं नाही कारण की त्यात एकदा घातलं आणि त्याचं धुणे केलं की ते पांढरं पडतं, त्यामुळे मी ते घेतलं नाही. आणि ही होती palazzo type jeans, cotton jeans होती, जीन्स नव्हती ती, कॉटन टाईप प्लाझो होता तो. आणि हा मॉल ना खूप मोठा आहे बरं का, हा एवढा दिसतो एवढाच नाही, याच्या साईडला सेम अशीच जागा आहे, अशीच सगळं रचना आहे याची.
विराज खेळतोय गाडी.
आणि हा आहे माझा मुलगा विराज, जो की मस्तपैकी गाडी खेळत बसला होता. आणि मी हा ड्रेस घेतलेला आहे, याची खरेदी केलेली आहे, त्यामुळे मी खूप जास्त खुश होते. तर या स्पेन्सर प्लाझामध्ये अगदी सगळ्या म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींपासून ड्रेसपासनं सँडल्सपर्यंत, तसेच छोट्या मुलांचे कपडे, छोट्या मुलांचे शूज, सॉक्स, सगळं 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 अवेलेबल आहे. मान म्हणजे मेन्स विअर, वुमन विअर, सगळं सगळं, आणि तेही अगदी परवडणाऱ्या भावात. इयररिंग्स परत बघू शकता इथे दिसतंय तुम्हाला अगदी कपडेही चांगले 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 कपडे, महागातले कपडे पण इथे तुम्ही घेऊ शकता. जसं की फंक्शनला घालण्यासारखे पार्टी वेअर, फंक्शन वेअर, परत डेली वेअर, कुठे हॉलिडेजला जात असाल तर तसे तसले पण बघू शकता सगळीकडे. परत नेकलेस होते, ज्वेलरी होती, आणि तेही बरं आजकालची ज्वेलरी नाही, अशी पुरातन काळातली छान छान ज्वेलरी दिसत होती, खूप छान अशी जुन्या काळातली. आणि इकडे खाली त्यांनी मुलांना खेळण्यासाठी ते दिसत असेल कोपऱ्यात खेळण्यासाठी थोडीशी जागा ठेवलेली होती. जागा ठेवलेली होती म्हणजेच बॉल्स वगैरे तिथे तिकीट काढायचं आणि तिथे मुलांना खेळायला पाठवायचं. तर याचं वरचं डिझाईन एवढं सुंदर होतं की मला खूप आवडलं.
तर असा आहे आमचा स्पेन्सर मॉल. आता आम्हाला खेळायचा आहे गेम.
तर इथे मुलांना खेळण्यासाठी छान स्लाइड्स अशा अवेलेबल होत्या. परत ॲक्टिव्हिटीसाठी वर चढण्यासाठी इथे ॲक्टिव्हिटी अवेलेबल होती. आणि हे आमचे सर तर खूपच खुश होते आज, विराज सर, कारण की त्याला ते बाहेर गेले की असं काहीतरी खेळायला पाहिजे, त्याशिवाय त्याचा दिवसच जात नाही. तर याचं तिकीट होतं शंभर रुपये. शंभर रुपये काढायचं आणि तुम्ही कितीही वेळ तुम्ही खेळू शकता. ती दुसरी मुलीही खेळत होती आणि त्यांच्यासोबतही विराज छान रमून गेला होता. त्यालाही फ्रेंड्स भेटले होते कोणीतरी सोबत खेळण्यासाठी. तो छान खालून टुनटुन उड्या मारत वर जात होता आणि वरतून स्लाईडवरून खाली छान घसरत येत होता आणि खूप एन्जॉय करत होता. परत त्यांनी ते जम्पिंग झुला किंवा जम्पिंग स्टँडही म्हणू शकतो आपण, तुम्हाला जे वाटेल ते म्हणू शकता तुम्ही. तर इथे तेही ठेवलेलं होता आणि त्यात छान अशा टुनटुंड्या मारत होते मुलं. आणि हा विराज तर बघा कसा खेळतोय, त्याला खूप जास्त मजा येत होती, खूप एन्जॉय करत होता तो. आणि त्यातच आम्हाला लागलेली होती भूक, त्यामुळे आम्ही काय घेतले तर सँडविच सँडविच घेतला आणि खा खाल्ला तिथे, खूप भूक लागली होती तर. आणि हा आहे स्पेन्सर प्लाझाचा वरचा लुक, जो की विराज बघितला त्याने आणि त्याला खूप आवडला. तो बोलला मम्मा व्हिडिओ काढ, तर काढला मग मी. आणि त्यानंतर थोडंसं फिरलो आम्ही.
तर चला जाणून घेऊयात या मॉलबद्दल थोडंसं. तर हा मॉल बांधलेला गेलेला आहे अठराशे त्रेसष्ट ते अठराशे चौसष्ट या दरम्यान. अण्णासलीमध्ये आहे हा मॉल. आणि हा जेव्हा बांधला गेला त्या काळातला हा भारतातला एक म्हणजे सर्वात एक नंबरवर असणारा शॉपिंग मॉल होता. आणि त्यानंतर आमचं शॉपिंग झालं, मॉल फिरून झालं आणि त्यानंतर आम्ही निघालो मरीना बीचसाठी.
आणि आता आपण आलेलो आहोत मरीना बीचला. तर मी दाखवणार आहे तुम्हाला मरीना बीच कसं आहे. तर चला भेटूयात.
तर मरीना बीच म्हटलं तर इथेही भरपूर अशा गोष्टी येतात. तुमचं प्रत्येक सामान इथं भेटू शकतं, मेकअपपासनं. पण आता ते ब्रँडेड असेल की कसं ते आपण नाही सांगू शकणार, कारण की ते खूप जास्त अशा कमी दरात असतं. तर इथे ड्रेसेस, मेकअपचं सामान, त्या परत तुमचे स्क्रंचेस असतील, हेअर बँड्स असतील, हेअर बेल्ट असतील, त्यानंतर तुमचे कपडे असतील, वन पीस झाला, टी शर्ट झालं, पॅन्ट्स असतील, त्यानंतर तुमचं वॉच कलेक्शन किंवा वॉचेस असतील जे तुम्ही घालता, हे सगळं इथे खूप कमी आणि स्वस्त दरात अवेलेबल आहे. आणि त्यानंतर आम्ही थोडंसं जाऊन समुद्रकिनाऱ्यावर बसलो होतो. तर इथं बघू शकता खूप जास्त गर्दी आहे. हा बीच बसंतनगर सारखा मोकळा बीच नाही, इथे भरपूर जास्त असा गर्दा असतो. आणि बसून झाल्यानंतर आम्ही घरी जायला निघलो आणि तेव्हा आम्हाला हा सूर्य मावळताना दिसला. तर म्हटलं चला याचा एक व्हिडिओ काढूयात. तर इथे सूर्य मावळताना भरपूर लोक येतात, छान संध्याकाळचं इथे खूप छान असं वाटतं. मग काय विराजला हे दिसलं आणि तो यात बसण्याचा हट्ट करणार नाही असं कधी होणारच नाही. त्याने हट्ट केला आणि त्याच्या बाबाने त्याला त्यात बसवलं आणि ते छान मस्त गिरक्या घेत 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 खेळत होता. आणि त्याने बीचला घेतलेली होती ही गाडी. त्याला असं नवीन काही गाडी वगैरे दिसलं किंवा बीचला गेलं की त्याला एक गाडी त्याची कंपल्सरी असते. तर असा होता माझा दिवस. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि स्वतःची काळजी करा. Bye bye, take care.